प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सागर हसतच सावनीला म्हणत असतो की सावनी मॅडम, तुम्ही ना इकडच्या राहिलात ना तिकडच्या झालात. आणि ते ऐकून सावनी खूप चिडते, पण तिला सागरला काही बोलताच येत नाही. तर सागर हर्षवर्धनला म्हणतो की आता या सागर कोळीला टक्कर देण्याची तुझ्यात हिंमत राहिली नाही, कारण बिझनेस असो वा सई, मी सगळं काही जिंकलं आहे. आणि त्यामुळे हर्षवर्धन वैतागून बाजूला जातो. पण त्यानंतर तो रागातच सागरच्या अंगावर धावून जातो. मात्र सागर त्याला दूर ढकलून देतो. पण हर्षवर्धन काही ऐकत नाही आणि तो पुन्हा सागरच्या अंगावर धावून येत त्याची कॉलर पकडतो. तो सागरला म्हणतो की तू एकदा जिंकला आहेस, पण आता मी तुला सोडणार नाही. तर सागर त्याला दूर ढकलून देत म्हणतो की तुझ्या खबरींनी उद्याच्या न्यूजपेपरमध्ये काय बातमी येणार हे ठरवलं असेल ना, पण त्यांना आत्ताच कॉल कर आणि सांग की हर्षवर्धन अधिकारीने नाही तर सागर कोळीने हर्षवर्धन अधिकारीवर मात केली. आणि मग ते ऐकून हर्षवर्धन रागातच तेथून निघून जातो आणि सावनी तेथून जाणार इतक्यात मुक्ता तिला आवाज देते. ती सावनीला म्हणते की तुम्ही लग्नामध्ये मला जे गिफ्ट दिलं होतं ना त्याची मला तेव्हाही गरज नव्हती आणि आत्ताही नाही आहे. त्यामुळे सावनी रागातच ते गिफ्ट घेते आणि मग ते दोघेजण तेथून निघून जातात. त्यानंतर सागर घरात जाण्यासाठी निघतो तर मुक्ता त्याला म्हणते तुम्हाला बिझनेसमध्ये आणि सईमध्ये काहीच फरक वाटत नाही ना? त्यावर सागर म्हणतो की नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? पण मुक्ता काही न बोलता रागातच तेथून निघून जाते. तर सागर वैतागून स्वतःशीच म्हणत असतो की आता कुठे मी एका प्रॉब्लेममधून बाहेर पडलो होतो, पण या दुसऱ्या प्रॉब्लेमला लग्न करून घरात आणलं आहे. आणि मग त्यानंतर सागर आणि मुक्ता सईला घेऊन घरात जातात. स्वाती सईचं औक्षण करते. सई परत आल्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर सर्वजण तिच्यावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव करतात आणि मग सई घरात येते. सईला बघून सगळेजण खूप खुश होतात आणि मग त्यानंतर की सईला विचारतो की बघ तुला हे डेकोरेशन कसं वाटलं? त्यावर सई म्हणते की खूप छान वाटलं लकी काका. आणि मग त्यानंतर स्वाती सईसाठी एक गिफ्ट घेऊन येते. सईला ते गिफ्ट खूप आवडतं. तर मुक्ता तिला इशारा करून स्वाती आत्याचे आभार मानायला सांगते आणि मग सई स्वाती आत्याचे आभार मानते. त्यानंतर लकी सईला म्हणतो की मी सुद्धा तुझ्यासाठी काहीतरी गंमत आणली आहे आणि मग तो सईला कॅडबरी देतो. त्यामुळे सई खूपच खुश होते. तर बापू सईला म्हणत असतात की जेव्हापासून तू परत आली आहे ना तेव्हापासून आमचा चांगला वेळ सुरू झाला आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी छान घड्याळ आणलं आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. इंद्रा तर सईकडे बघून खूप खुश होत असते आणि तिची दृष्ट काढत म्हणते की माझी चिंबोरी परत आली आणि त्यामुळे सगळेजण आनंदाने आणि प्रेमाने त्या दोघींकडे बघत असतात. सई घरी परत आल्यामुळे त्यांच्या घरात आनंदाचं वातावरण असतं. आणि मग त्यानंतर सई त्यांना म्हणते की तुम्ही सगळ्यांनी मला गिफ्ट दिले ना, मग आता मी सुद्धा तुम्हाला गिफ्ट देणार. आणि ते ऐकून सर्वजण खुश होतात.
तर सई त्यांना डोळे बंद करायला सांगते आणि मग ती तिच्या बॅगमधून ते गिफ्ट बाहेर काढते. तिने सगळ्यांसाठी गुलाबाची फुलं आणलेली असतात आणि मग ती प्रत्येकाला गुलाबाचे एक एक फूल देते. त्यामुळे सर्वजण खुश होतात आणि सईचं कौतुक करतात. मात्र त्यानंतर सई मुक्ता आणि सागरजवळ जाते. ते दोघेजण राहिलेले असतात, पण गुलाब मात्र एकच असते आणि त्यामुळे ती म्हणते की हे गुलाब मी नक्की कोणाला देऊ, पप्पाला की मुक्ता आईला? आणि त्यावर इंद्रा म्हणते की हे गुलाब तू पप्पालाच दे. तर कोमल म्हणते नाही नाही वहिनीला दे. तर स्वाती म्हणते नाही दादूसला दे. आणि मग त्यावेळी बापू त्या सगळ्यांना गप्प करत म्हणतात की सई तूच ठरव तुला हे गुलाबाचं फूल कोणाला द्यायचं आहे ते. आणि मग त्यानंतर सई विचार करून म्हणते की हे फूल मी पप्पाला देणार आहे. आणि ते ऐकून सागर खूपच खुश होतो आणि मुक्ताकडे बघत हसत असतो. त्यामुळे मुक्ता वैतागते, ती चिडूनच सागरकडे बघत असते. तर सई हसतच सागरला म्हणते की पप्पा एवढा खुश होऊ नको, कारण आता तुला हे गुलाबाचं फूल मुक्ता आईला द्यायचं आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच हसू येतं. सागर मात्र खाली मान घालतो. तो सईला म्हणतो की तूच दे, पण सई म्हणते की नाही, हे फूल तू मुक्ताईला दे, it's my order. आणि ते ऐकून सगळेजण सईचं कौतुक करतात. आणि मग सईच्या आग्रहाखातर सागर ते गुलाबाचं फूल मुक्तासमोर धरतो. मात्र मुक्ता काही ते फूल घेत नाही. आणि मग जेव्हा सई तिला म्हणते की घे ना गं मुक्ताई, आणि मग तेव्हा मुक्ता हसतच सागरकडून ते फूल घेते. आणि मग त्यानंतर सगळेजण आपापल्या कामासाठी जातात. तर लकीला त्याच्या गर्लफ्रेंडचा फोन येतो. तो तिच्याशी बोलत असतानाच बापू त्या ठिकाणी येतात. ते लकीला विचारतात की तू कोणाला बेबी म्हणत आहे? तर लकी घाबरून म्हणतो की सई बेबी घरी आली आहे असं मी माझ्या मित्राला सांगत होतो. आणि मग तो पटकन तेथून निघून जातो. बापूंना मात्र लकीवर संशय आलेला असतो. त्यानंतर लकी खाली जाऊन त्याच्या गर्लफ्रेंडसोबत बोलत असतो आणि त्याचवेळी त्याला समोरून मिहिका येताना दिसते. त्यामुळे तो लगेच फोन ठेवून देतो आणि मिहिकाला मोठ्याने आवाज देतो. त्यामुळे मिहिका घाबरते. ती लकीला विचारते की हे सगळं काय आहे, इथे काय करतोय तू, तुला काही काम नाहीये का? त्यावर लकी म्हणतो की मी इथे एका सुंदर मुलीची वाट बघत होतो. त्यावर मिहिका विचारते कशासाठी? तर लकी सांगतो कारण मला तिला सांगायचं होतं की संगीताच्या दिवशी ती खूप छान दिसत होती आणि तिने खूप छान डान्स केला. त्यावर मिहिका म्हणते कोण मुलगी, सई का? आणि त्यामुळे लकी म्हणतो की नाही ग मिहिका. त्यावर मिहिका म्हणते म्हणजे सई सुंदर नाहीये असं म्हणायचं आहे का तुला? तर लकी घाबरून म्हणतो अगं तसं नाही, पण मी तुझ्याबद्दल बोलत होतो. आणि ते ऐकून मिहिकाला हसू येतं. आणि मग त्यानंतर लकी तिच्यासमोर गुलाबाचं फूल पकडत म्हणतो की मला हे गुलाबाचं फूल तुला द्यायचं होतं.
मात्र मिहिका नाराज होत म्हणते की लकी तू हे काय करतोय? त्यावर लकी म्हणतो की तू प्लीज चुकीचा अर्थ काढू नको. सईने आम्हाला सगळ्यांना ही गुलाबाची फुलं दिली आहेत आणि तिने आमचे आभार मानले आहेत आणि मलासुद्धा तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे आभार मानायचे होते, कारण वहिनी आणि दादूसच्या लग्नात तुम्ही खरंच खूप छान तयारी केली होती. आणि मग तो मिहिकाला ते गुलाबाचं फूल देतो. तर मिहिका म्हणते हे फूल मला सईने दिलं आहे असंच मी समजेल. तर लकी म्हणतो पण एका मित्राने दिला आहे असं समजायला काही हरकत नाही. तर मिहिका म्हणते तसंही ठीक आहे आणि मग ती तेथून निघून जाते. तर लकी स्वतःशीच म्हणत असतो की आता कुठे ही मला मित्र समजायला लागली आहे, अजून पुढच्या खूप स्टेप्स बाकी आहेत. आणि मग त्यानंतर तो पुन्हा त्याच्या गर्लफ्रेंडसोबत बोलायला सुरुवात करतो. तर दुसरीकडे सावनी खूप चिडलेली असते. ती घरातील वस्तू इकडे तिकडे फेकून देत असते. तर हर्षवर्धन तिला थांबवतो. तो तिला विचारतो की हे सगळं काय चाललंय तुझं? त्यावर सावनी म्हणते की मी तुझ्यावरचा राग या वस्तूंवर काढत आहे. मगाशी तो सागर मला वाटेल ते बोलत होता आणि तू मात्र शांतपणे ते सगळं ऐकून घेतलं, माझ्या बाजूने एक शब्द बोलला नाही. मी तुला या आधीसुद्धा सांगत होते की आपण दोघे लग्न करूयात, मात्र तू नकार दिला. आता बघितला ना तो सागर मला कसा बोलला ते, की तू इकडची सुद्धा राहिली नाही आणि तिकडची सुद्धा झाली नाही. ती खूपच चिडलेली असते. तर हर्षवर्धन तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सावनी काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणत असते की हर्षवर्धन आपण लगेच लग्न करूया, एकदा का मी मिसेस अधिकारी झाले की तो सागर काही बोलूच शकणार नाही आणि आपल्या लग्नामुळे एक मोठं स्टेटमेंट निर्माण होईल, मला बरं वाटेल. मात्र त्यावेळी हर्षवर्धन मोठ्याने ओरडून म्हणतो की सावनी तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, काय सारखी भुनभुन लावली आहे? आणि त्यामुळे सावनी नाराज होते. तर हर्षवर्धन तिला समजावत म्हणतो की तुला माझ्यासोबत लग्नच करायचं आहे ना, मग ठीक आहे, करतो मी तुझ्यासोबत लग्न, पण प्लीज मला थोडा वेळ दे. आणि मग तो सावनीला समजावतो की इतके दिवस आपण एकत्र राहतच आहे ना, आता लग्न म्हणजे फक्त एक फॉर्मॅलिटी राहिली आहे, पण तू काळजी करू नको, ही फॉर्मॅलिटीसुद्धा आपण लवकरच पूर्ण करू, पण त्याआधी मला त्या सागरला धडा शिकवायचा आहे. मला असं वाटतंय की तो जिंकलाय, पण तसं नाहीये. आज जे काही घडलं तो फक्त एक ट्रेलर होता, पूर्ण मूव्ही तर बाकी आहे. आणि मग तो हसतच त्याच्या पुढच्या प्लॅनचा विचार करतो. त्यामुळे सावनी घाबरते. तर दुसरीकडे सगळेजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. मात्र सई म्हणते की मुक्ताई मला ही भाजी आवडत नाही, मला सॉस हवाय. आणि त्यावर इंद्रा म्हणते की बघ सुनबाई, मी तुला आधीच सांगितलं होतं ना. मात्र मुक्ता सईला समजावते आणि तीच भाजी खायला सांगते, त्यामुळे इंद्रा चिडते. त्यानंतर जेवण करत असताना भात खाताना सईचा हात भाजतो, त्यामुळे इंद्रा पटकन तिच्यासाठी चमचा आणायला जाते. मात्र मुक्ता सईला समजावते की आपण नेहमी हाताने जेवावं, पण सई म्हणते की मुक्ताई माझा हात भाजत आहे आणि मग त्यामुळे मुक्ता तिला स्वतःच्या हाताने जेवण भरवते. पण तो सगळा प्रकार बघून इंद्रा मात्र नाराज होते आणि ही गोष्ट मुक्ता आणि बापूंच्या लक्षात येते.
तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सई हट्टाने मुक्ताला सागरला घास भरवायला सांगते आणि मग त्यानंतर सागर मुक्ता पार्टीला जात असताना ती सागरला मुक्ताच्या केसात गुलाबाचं फूल देखील माळायला सांगते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.